आणि कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूरच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाला पुढे नेत असताना सिनियर महाविद्यालयातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते दिले जातील. तेव्हा मी महाविद्यालयाच्या कला विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर भगवान नाईकनवरे सर यांना विनंती करतो की त्यांनी यादीचं वाचन करावं. मान्यवरांना विनंती की आपण या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरित करावी. विद्यार्थ्यांच्या नावाचा उल्लेख केल्यावर तात्काळ त्यांनी येऊन आपलं पारितोषिक स्वीकारावं.
स्टेजवरील स्टेजवरील सर्व मान्यवर, दोन्ही शाखांचे सर्व सहकारी, माजी रयत सेवक, संस्थेवर प्रेम करणारे सर्व उपस्थित बंधू भगिनी व विद्यार्थी मित्र हो. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये H S C board Pune यांनी घेतलेल्या परीक्षेत या महाविद्यालयात सर्वप्रथम आलेले विद्यार्थी व एप्रिल मे दोन हजार पंचवीसमध्ये महाविद्यालयाने घेतलेल्या परीक्षेत सर्वप्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास पारितोषिक दिले जाते. तसेच आपल्या महाविद्यालयात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन केले केले होते. या स्पर्धेमध्ये पारितोषिक मिळवलेले विद्यार्थी या सर्वांचे वाचन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मी सर्वप्रथम बक्षीसपात्र सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो व प्रत्येक विद्यार्थ्याला सूचित करतो की आपले नाव उच्चारल्यानंतर आपण पटकन येऊन आपले पारितोषिक घेऊन जावे. या ठिकाणी सर्वप्रथम मी ज्युनियर विभागातील पारितोषिक विद्यार्थ्यांची नाव सूचित करतो. कुमारी पोरे अनिता सहदेव, दरवर्षी बारावी मार्च एप्रिलमध्ये जीवशास्त्र विषयात प्रथम येणाऱ्यास एम एन शिंदे गोविंदपुरा यांचं पारितोषिक आहे. चिरंजीव बचुटे मयांक मधुसूदन, बारावी शास्त्र विषय जीवशास्त्र विषयात प्रथम शंभरपैकी पंच्याऐंशी गुण मिळवण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला हे पारितोषिक आहे. त्यांचे पालक या ठिकाणी प्राचार्य बचुटे सर आलेले आहेत. कुमारी ढवण वर्षाली लक्ष्मण बचुटे सरांचे एकूण चार पारितोषिक आहेत त्यांच्या मुलाची. त्यानंतर चिरंजीव वसेकर अथर्व संतोष, बारावी मार्च गणित विषयात प्रथम येणाऱ्यास हे पारितोषिक आहे. कुमारी हवळे रुपाली केशव, बारावी कला अर्थशास्त्र प्रथम येणाऱ्यास भोसले माणिक लक्ष्मण हे पारितोषिक आहे. कुमारी राठी वृंदा मनोज कुमार, बारावीमध्ये अर्थशास्त्र विषयात प्रथम येणाऱ्यास हे पारितोषिक आहे. कुमारी शेख सुएला या
विद्यार्थ्यांनी भरभर वर यायचंय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांना अभिनंदन करूया.
कुमारी सय्यद हमेश जावेद, चिरंजीव लोळगे वरद प्रमोद, सिनियर विभागातील इतिहास विषयात सर्वप्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास पुढील पारितोषिक आहेत. वाघमारे राम किसन, बी ए थर्ड इतिहास सर्वप्रथम येणाऱ्यास भगीरथ ममाने पा पारितोषिक आहे. बी ए पदवी परीक्षेत इतिहासात प्र सर्वप्रथम येणाऱ्यास टमटम साक्षी श्याम, प्राध्यापक आर डी पाटील व सौ सुरेखा रामचंद्र पाटील यांच्यातर्फे हे पारितोषिक आहे. हिंदी विषयात येणाऱ्या प्र येणाऱ्यास साळुंके अभिषेक दशरथ, पवार प्रणाली लहू, मोनाली अनुराधा साहेबराव, पवार प्रणाली लहू, आहिरे रोहित सुभाष. अर्थशास्त्र विभागात प्रथम येणाऱ्यास पुढील पारितोषिक गाडगे प्रियांका पांडुरंग, बी ए थर्ड अर्थशास्त्र विषयात प्रथम येणाऱ्यास हे पारितोषिक आहे. बनकर अभिषेक धनंजय,
पुढील सन्मान माननीय संजीव पाटील साहेब यांच्या हस्ते वितरित होतील. विद्यार्थ्यांनी थोडंसं पटकन यायचंय.
बनकर अभिषेक धनंजय एम ए पदवी परीक्षेत प्रथम येणाऱ्यास हे पारितोषिक आहे. गाडगे प्रियांका पांडुरंग, बनकर अभिषेक धनंजय, बनकर अभिषेक धनंजय, कदम अमरजीत बंडू, कुमारी घा मराठी विभाग Aarti Gopinath Bhole, B A third Marathi स्पेशलमध्ये येणारा पहिला आरती गोपीनाथ, स्नेहा संजय धोत्रे, सीमा संजय धोत्रे, शैलेश शंकर भोसले,
पुढील सन्मान माननीय वसंत नाना देशमुख साहेब यांच्या हस्ते वितरित होतील.
खुळे श्रेया अशोक, बी ए पदवी परीक्षेत प्रथम येणाऱ्यास प्राध्यापक आर डी पाटील व सौ सुरेखा रामचंद्र पाटील हे पारितोषिक.
टाळ्यांच्या गजरात या सर्वांचं अभिनंदन करूया.
इंग्रजी विषयात सर्वप्रथम येणाऱ्यास Pawar Sanika Anil, B A third इंग्रजी स्पेशलमध्ये सर्वप्रथम येणाऱ्यास हे बक्षीस आहे. पवार सानिका अनिल,
पुढील सन्मान माननीय जयंत भंडारे सर यांच्या हस्ते वितरित होतील.
पवार सानिका अनिल, पवार तेजस्वी दत्तात्रय. बे भाग एक मार्च एप्रिल परीक्षेत इंग्रजी विषयात प्रथम येणाऱ्यास पवार तेजस्वी दत्तात्रय. निंबाळकर विजय लक्ष्मी,
या पुढील सन्मान माननीय डॉक्टर सदाशिवराव कदम सर यांच्या हस्ते वितरित होतील.
जाधव स्नेहल दत्तात्रय,
विद्यार्थ्यांनी भरभर यायचंय, चला लवकर.
जाधव स्नेहल दत्तात्रय, पवार सानिका अनिल, जाधव स्नेहल दत्त, निंबाळकर विजया लक्ष्मी, निंबाळकर विजया लक्ष्मी, निंबाळकर विजया लक्ष्मी. बे भाग दोन इंग्रजी ऐच्छिक विषयात प्रथम येणाऱ्यास हे बक्षीस आहे. जाधव स्नेहल दत्तात्रय, जाधव स्नेहल दत्तात्रय. चौरे अभिषेक कृष्णा, चौरे अभिषेक कृष्णा, जाधव स्नेहल दत्तात्रय आहे नाव त्याचं.
पुन्हा घ्या.
कुमारी चंद्रिका राजेंद्र बाबर. पुढचं पारितोषिक. सोनवणे सलोनी देवेंद्र, करांडे संग्राम बाबा, ससाने सूरज बाळू, यादव प्रगती पोपट.
यापुढील सन्मान वितरित करण्यासाठी मी आमंत्रित करतो डॉक्टर राजेंद्र जाधव साहेब.
खेळाडू श्रमदान आदर्श विद्यार्थी म्हणून कुमारी चंद्रिका राजेंद्र बाबर, सोनवणे सोलानी देवेंद्र, करांडे संग्राम बाबा, ससाने सूरज बाळू, यादव प्रगती पोपट.
ससाने या. यादव प्रगती पोपट. रसायनशास्त्र विभाग चंदनशिवे अनु अनिरुद्ध शांताराम, चंदनशिवे अनिरुद्ध शांताराम, ढेकळे सुजाता सज्जन, चंदनशिवे अनिरुद्ध शांताराम बी एस सी भाग एक वर्गात सर्वप्रथम येणाऱ्यास हे S G Benare, doctor S G Benare यांचं पारितोषिक आहे.
यापुढील सन्मान
ढेकळे सुजाता सज्जन, ढेकळे सुजाता सज्जन बी एस सी भाग तीन रसायनशास्त्रामध्ये सर्वप्रथम येणाऱ्यास हे पारितोषिक आहे शफी इनामदार किशन मशिनरी यांच्यातर्फे. केवाळे शिवानी रामा, केवाळे शिवानी रामा. डे बागल वैष्णी समाधान, बागल वैष्णी समाधान.
रणदिवे सरांच्या हस्ते ही पारितोषिकं वितरित होतात.
राऊत गणेश यशवंत, राऊत गणेश यशवंत. वनस्पती शास्त्रामधील पुढील बक्षीस आहेत कुमारी बाबर तेजस्वी अनिल, कुमारी बाबर तेजस्वी अनिल, माने रितेश संतोष, माने रितेश संतोष.
यापुढील सन्मान धायगुडे सरांच्या हस्ते वितरित होतील.
प्राणीशास्त्र विभागाची शिक बक्षीस आहेत पुढील शेख काशिश फारुख, विश्वतेज संजय कदम. गणित विभागातील बक्षीस आहेत माळी गायत्री सहदेव, सलगर रितेश संभाजी, माळी गायत्री सहदेव, सलगर रितेश संभाजी. विद्यार्थ्यांनी जरा फास्ट यायचं आहे.
विद्यार्थ्यांनी पटकन येऊन आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे.
सलगर रितेश संभाजी. इलेक्ट्रॉनिक्स विभागातील पुढची बक्षीस आहेत कुमारी माने राधिका प्रकाश, कुमारी माने राधिका प्रकाश.
यापुढील सन्मान माननीय चंद्रकांत गायकवाड साहेब यांच्या हस्ते वितरित होतील.
तीन बक्षीस आहेत. बी एस सी तीन परीक्षे विषयात स्पेशल प्रथम. कॉमर्स विभाग शेख सायमा आदम, कोळी दक्षयानी मुकेश, शेख सायमा आदम. बीकॉम भाग तीन वर्गात सर्वप्रथम येणाऱ्या श्रीमती भगीरथी पंचाक्षरी स्वामी नवीपेठ पंढरपूर यांचं हे बक्षीस. कोळी दक्षयानी मुकेश,
यापुढील सन्मान आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते संपन्न होतील.
भोसले नेहा गजानन, भोसले नेहा गजानन, शिंदे दीपाली पद्माकर, पिसे शुभम बाळासाहेब, शिंदे दीपाली पद्माकर, पिसे शुभम बाळासाहेब, पिसे शुभम बाळासाहेब, सुर्वे स्वप्नाली साहेबराव, कवठाळकर ओम सोमनाथ, सुर्वे स्वप्नाली साहेबराव, कवठाळकर ओम सोमनाथ.
भाऊसाहेब
आता कर्मवीर जयंती निमित्त महाविद्यालयामध्ये ज्या विविध स्पर्धा कर घेण्यात आल्या होत्या त्या स्पर्धेचे प्रत्येक स्पर्धेचं पहिलं बक्षीस या ठिकाणी वितरित होत आहे.
बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते हे पारितोषिक.
पहिली स्पर्धा निबंध स्पर्धेचा निकाल, निबंध स्पर्धा Ingale Sakshi Vijaykumar BCom first,
पुढील सन्मान नानासाहेब जगदाळे सर यांच्या हस्ते वितरित होतील.
Ingale Sakshi Vijaykumar BCom first. वक्तृत्व स्पर्धा Patil Monali Sheshrao BCom third, Patil main Monali Sheshrao BCom third. विज्ञान प्रदर्शनामध्ये कुमारी गायकवाड प्रणिती शंकर, कुमारी गायकवाड प्रणिती शंकर बारावी Commerce first.
विद्यार्थ्यांनी पटकन यावरती.
त्यानंतर ज्युनियर विभाग ज्युनियर विभागातून निबंध स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये गायकवाड आम्रपाली दत्ता, गायकवाड आम्रपाली दत्ता
यापुढील सन्मान माननीय नानासाहेब लिगाडे सर यांच्या हस्ते वितरित होतील.
प्रथम क्रमांक. त्यानंतर वक्तृत्व स्पर्धेमध्ये भोसले अस्मिता अगतराव प्रथम क्रमांक, भोसले अस्मिता अगतराव. प्रश्नमंजुषा स्पर्धा यामध्ये पायल संजय कांबळे, सृष्टी अनिल कांबळे आणि अल्पिया औरंगजेब मुलानी या तिघींचाही प्रथम क्रमांक आलेला आहे. बारावी विज्ञान विषयातील या विद्यार्थिनी आहेत.
पटकन या विद्यार्थिनी.
तिघींनाही एकत्र बक्षीस आहे. प्रश्नमंजुषा सिनियर विभाग दुधाळ पूनम आनंदा, दुधाळ पूनम आनंदा.
रांगोळी स्पर्धा प्रक्षाळी सानिका अण्णा, रांगोळी स्पर्धा प्रथम प्रक्षाळी सानिका अण्णा अकरावी.
विद्यार्थिनींनी पटकन यायचं वरती, चला पटपट.
ज्युनियर विभाग प्रक्षाळी अण्णा आणि सिनियर विभाग कुंभार तेजस्विनी जयराम, कुंभार तेजस्विनी जयराम सिनियर विभाग प्रथम क्रमांक एम एस सी फर्स्ट.
यापुढील सन्मान माननीय प्राचार्य डी जे साळुंके साहेब यांच्या हस्ते वितरित होतील. विद्यार्थ्यांनी पटकन यायचे वरती.
सर एक विशेष उल्लेखनीय बाब, अथर्व संतोष वसेकर हा एन I T Warangal या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. Mayank Madhusudan Bachute V I T Pune computer इंजिनिअरिंगला त्याला प्रवेश मिळालेला आहे आणि Gandharva Mahesh Rao V I T Pune computer इंजिनिअरिंगला त्याला प्रवेश मिळालेला आहे. वसेकर या विद्यार्थ्याला एन I T मध्ये प्रवेश मिळालेला आहे. नाही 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 सूचना केली आहे, वाचन करू केलेलं आहे. विद्यार्थ्यांची पारितोषिक सर संपलेले आहेत. कर्मवीर जयंती पारितोषिकानिमित्त विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या काही प्राध्यापकांना पारितोषिके पारितोषिके देण्यात आलेले आहेत, त्यांचं वाचन या ठिकाणी मी करतो. प्राध्यापक डॉक्टर सौ नेहा धनाजीराव देसाई केमिस्ट्री विषयामध्ये नॅनोटाय डिव्हाइसमध्ये ट्रेडमार्क
मी माननीय दळवी साहेब यांना विनंती करतो
नेहा धनाजीराव देसाई.
की पुढील सन्मान आपण करावा.
प्राध्यापकांनी ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे त्यांचे मी वाचन या ठिकाणी करत आहे. प्राध्यापक डॉक्टर सौ Vinaya Patil, A I based robot for management library भारतीय patent. Doctor Mamlaya Amol Bhimrao Balbhim, doctor Mamlaya Amol Balbhim U K design दोन पेटेंट.
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या सर्व प्राध्यापकांचं अभिनंदन करूया.
प्राध्यापक डॉक्टर साठे धनंजय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राष्ट्रीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस कोल्हापूर, मुक्ता साळवे राष्ट्रीय पुरस्कार, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांच्या वतीने इंग्रजी विषयात पीएच डी मार्गदर्शक म्हणून मान्यता, साठे धनंजय. प्राध्यापक doctor Hake D D, doctor Hake D D Solapur विद्यापीठ राज्य राज्यशास्त्रातून पीएच डी मार्गदर्शक आणि एकूण तीन विद्यार्थी हाके सरांकडे पीएच डी करत आहेत. प्राध्यापक गायकवाड बाळू भीमराव, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राष्ट्रीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस, प्राध्यापक बाळू गाय गायकवाड बाळू भीमराव. प्राध्यापक डॉक्टर डांगे दत्तात्रय महादेव, शाहू गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस, डॉक्टर डांगे दत्तात्रय महादेव शाहू गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस.
प्राध्यापक डॉक्टर सौ Kedar Sarika Suresh, P H D जून दोन हजार पंचवीसमध्ये कॉमर्समधून पूर्ण केली. डॉक्टर केदार सारिका सुरेश. प्राध्यापक प्राध्यापिका सौ मांजरे वर्षाराणी नागनाथ, राज्य सेट परीक्षा दोन हजार पंचवीस पूर्ण मॅथमॅटिक्स विषयात. मांजरे वर्षाराणी नागनाथ, सेट परीक्षा उत्तीर्ण मॅथमॅटिक्स या विषयात. प्राध्यापिका सौ पारेकर प्रगती सागर, सौ पारेकर प्रगती सागर, राज्य सेट परीक्षा पास दोन हजार पंचवीस कॉमर्स विभाग. प्राध्यापक गायकवाड वैजनाथ दत्तू, प्राध्यापक Gaikwad Vaijnath Dattu, diploma in school management परीक्षा pass, diploma in school management परीक्षा पास दोन हजार पंचवीस. प्राध्यापिका सौ कदम शोभा चंद्रकांत, राज्य सेट परीक्षा कॉम्प्युटर सायन्समध्ये पास, कदम शोभा चंद्रकांत. प्राध्यापक जाधव प्रताप अशोक, प्राध्यापक जाधव प्रताप अशोक, राज्य सेट परीक्षा पास कॉम्प्युटर सायन्समधून. प्राध्यापिका सौ बागल वनिता गणेश, प्राध्यापिका सौ बागल वनिता गणेश, राज्य सेट परीक्षा पास दोन हजार पंचवीस कॉम्प्युटर सायन्समधून. प्राध्यापक कुबेर पांडुरंग गायकवाड, कुबेर पांडुरंग गायकवाड, राज्य सेट परीक्षा पास इंग्लिश या विषयामध्ये दोन हजार पंचवीस. प्राध्यापक काळे प्रियांका रघुनाथ, प्राध्यापक काळे प्रियांका रघुनाथ, प्राणीशास्त्र विषयात ट्रेड मार्क. आणि प्राध्यापक रणनवरे राजश्री लक्ष्मण, प्राणीशास्त्र विषयात ट्रेड मार्क. हे दोन्ही विद्यार्थी मुंबई सरांकडे पी एच डीचे विद्यार्थी आहेत, पी एच डी करतात. कृष्णा रामहरी ताटे, सेट परीक्षा इलेक्ट्रॉनिक्स विषयात पास, कृष्णा रामहरी ताटे. चव्हाण मयूर दत्तात्रय, हिस्ट्री विषयात सेट आणि नेट परीक्षा पास, चव्हाण मयूर दत्तात्रय. चंदन शिवे मधुरा अशोक, चंदन शिवे मधुरा अशोक, बॉटनी विषयात सेट परीक्षा पास. पुढची पारितोषिक सर गुणवंत सेवक सत्कार पुरस्कार आहे. गुणवंत सेवकांचा सत्कार कार्यालयीन सेवक ज्युनियर विभाग आणि सिनियर विभागातून केला जातो.
गुणवंत सेवक सत्कार यामध्ये कार्यालयीन सेवक म्हणून श्री संजय जाधव यांना गुणवंत कार्यालयीन सेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
यानंतर ज्युनियर विभाग प्राध्यापकांमधून तांदळे एन एस यांना गुणवंत सेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. ज्युनियर विभाग Tandale N S N junior विभाग गुणवंत सेवक. यानंतर सिनियर विभाग प्राध्यापक डॉक्टर भगवान नाईक नवरे गुणवंत सेवक पुरस्कार. सिनियर विभाग प्राध्यापक भगवान नाईक नवरे सर गुणवंत सेवक पुरस्कार. एक पुरस्कार मागाशी राहून गेला होता. कांबळे देवकी संजय बी ए भाग तीन राज्यशास्त्रीय विषयात प्रथम क्रमांक आल्याबद्दल तिला विशेष पारितोषिकानं सन्मानित करण्यात येत आहे. तिचे भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. पटकन आपला पुरस्कार घेऊन जायचा आहे. कांबळे देवकी संजय. सर्व पुरस्कार प्राप्त सेवकांचे आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. यानंतर हा पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
धन्यवाद शिंदे सर. कार्यक्रमाची सांगता कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शनाने होईल. तरी यशवंत विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माननीय श्रीमती अनिता साळवी मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आभार मानावेत.
कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने होणार आहे.
शेवटचं पुष्प मी वाहत आहे. शब्दांनी ज्ञान वाढवणारे, जगण्यातून जीवन घडवणारे, सत्याचा मार्ग दाखवणारे, प्रामाणिकपणाची शिकवण देणारे, आयुष्यभराला पुरेल अशी ज्ञानाची शिदोरी देणारे, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या दारापर्यंत पोहोचवणाऱ्या पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या एकशे अडतीसव्या जयंतीनिमित्त मी प्रथम त्यांना अभिवादन करते व या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी आभार व्यक्त करते. सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री चंद्रकांत दळवी साहेब, चेअरमन, रयत शिक्षण संस्था सातारा यांचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरक भाषणाने या कार्यक्रमाची शोभा वाढली. त्यांचे विचार ऐकून आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळाली. यानंतर या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय श्री संजू पाटील साहेब, चेअरमन, मध्य सल्लागार समिती, रयत शिक्षण शिक्षण संस्था सातारा यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि या कार्यक्रमासाठी सर्व जनरल बॉडी सदस्य, मॅनेजिंग कौन्सिल सदस्य, आजी माजी रयत सेवक, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, रयत सेवक तसेच माजी विद्यार्थी, त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि याशिवाय ज्ञात अज्ञात यांचे सर्वांचे मी आभार मानते व माझे आभार प्रदर्शनाचे मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय कर्मवीर.
धन्यवाद मॅडम. राष्ट्रगीतासाठी आपण आहे त्या जागेवरती उभे राहूया. या कार्यक्रमाची सांगता आपण राष्ट्रगीताने करतोय.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्ज्वल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
धन्यवाद सर्वांचे. यानंतर सर्व मान्यवर आणि निमंत्रितांची चहा पाण्याची व्यवस्था आपल्या.